लोकसभेला काय झालं होतं? म्हणजे विशाल पाटलांच्या नावाला खरंच तुमचा विरोध होता? खूप चर्चा होती की चंद्रहार पाटलांचा प्रवेश तुम्ही केलात वगैरे.
चंद्रहार पाटलांची आणि माझी कधीही त्या काळात भेट झाली नाही. त्यांना शिवसेनेने तिकीट दिलं, ते का दिलं तर काँग्रेस पक्षाने छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरचं तिकीट डिक्लेअर केलं.
हं.
कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे असं शिवसेनेचं मत होतं.
हं.
त्यामुळे शिवसेनेची दोन्ही जागा कोल्हापूर आणि हातकणंगले ह्या शिवसेना लढणार असं ठरलेलं होतं. कारण का तर त्यांचे तिथं पूर्वी खासदार निवडून आलेले सदाशिवराव मंडलिक साहेबांचे चिरंजीव आणि इकडं धैर्यशील माने, त्यामुळे त्या सिटिंग आहेत त्या आम्हालाच मिळाल्या पाहिजेत जरी हे दोन्ही पक्ष सोडून गेले तर, असं शिवसेनेचा दावा होता. त्यात छत्रपती शाहू महाराज यांनी काँग्रेसकडून उभं राहायचं प्रिफर केलं.
शाहू महाराज.
त्यातून मग आमची पश्चिम महाराष्ट्रात एकही जागा मिळणार नाही आम्हाला, मग आम्हाला प्रचार करायलाच कुठं तुम्ही ठेवत नाही, मग आम्हाला आता काँग्रेसनं ती जागा घेतली तर आम्हाला काँग्रेसची जागा द्या, म्हणून त्यांनी सांगलीला जाऊन उमेदवारी घोषित केली.
हं.
ते जायच्या आधी पवारसाहेबांच्या घरी संजय राऊत आणि काँग्रेसचे सगळे आणि मी, आम्ही त्यांना विनंती करायचं बरंच काम केलं. पण त्यांनी सांगितलं की ती जागा तुम्ही घेतली आहे तर आम्ही आता ही जागा घेणार. त्यामुळं थोडी अडचण झाली आणि त्यांनी जे उमेदवार आहेत पैलवान, त्यांना चंद्रहार पाटील, त्यांना उमेदवारी जाहीर केली.
हं.
आता शेवटी मला मी महाराष्ट्रात दहा जागा लोकसभेला उभ्या केलेल्या, मला दहा जणांची काळजी होती. मग शेवटी उद्धवजींनी मला सांगितलेलं की जयंतराव तुम्ही काय करताय हे आम्हाला बघायचं आहे. माझ्यावर बंधनच आलेली, त्यामुळे मी चंद्रहार पाटलांचा प्रचार करण्याशिवाय दुसरा मला ऑप्शन, आणि आघाडी आहे ना, आघाडीचं कर्तव्य पण होतं, त्यामुळे मला त्यांचं काम करावं लागलं.
बरोबर.
पण महाराष्ट्रात दहा ठिकाणी आम्हाला शिवसेनेनं आणि काँग्रेसनं सर्व ठिकाणी सहकार्य केलं. त्यातले आमचे आठ निवडून आले, नववी पण आली असती, थोडक्यात गेली जरा.
चिन्हामुळे तो सगळा थोडक्यात गेला.